सर्जा, तू माझा जीव के प्राण आहेस रे, जीव के प्राण. तू तुझ्या मालकाची स्वप्न पूर्ण करण्यासाठी, तू तुझ्या मालकाची स्वप्न पूर्ण करण्यासाठी जीवाचं रान करतो. तुझ्या जिद्दीला सलाम माझ्या वाघा सर्जा. नव्या वर्षाची सुरुवात गुलालाने झाली. तू तू असाच कायम गुलालात राहावा एवढीच इच्छा आहे बघ माझी, एवढीच इच्छा आहे बघ माझी. एका गोष्टीची खंत वाटते बर का, पण आम्ही तरी काय करणार. मी सर्जा बोलतोय. मालकीनबाई, अहो मालकीनबाई, ऐकताय नव? मला तुम्ही तुमच्या जवळच ठेवा, मला तुम्ही तुमच्या जवळ जवळच ठेवा, तुमच्या नियोजनात पळवा, पण माझ्या विठ्ठल नानाला माझ्या गाडीवर बसवा, माझ्या विठ्ठल नानाला माझ्या गाडीवर बसवा. लय आठवण येते बघा सर्वांची. आधी मी माझ्या मालकापासून दूर झालो आणि आता माझ्या विठ्ठल नानापासून दूर झालो. विठ्ठल नानाला बसवा बर का गाडी, विठ्ठल नानाला बसवा बर का गाडी. तुम्ही सर्जाच्याच बाबतीत का असं घडतं? हवं सर्जाच्याच बाबतीत का असं घडतं? तुमचा वाद मिटवा आणि परत एकदा विठ्ठल नाना आणि सर्जाचं नातं दाखवा या जनतेला. बहीण भावाचं नातं असं नसतं ताई, बहीण भावाचं नातं असं नसतं ताई. नानांनी तुम्हाला बहीण मानली, मोठ्या भावाच्या नात्यानं, बारक्या बहिणीच्या नात्यानं तुम्ही समजूत घालून एकत्र या. तुमची कितीही मोठी भांडणं असली तरी तुम्ही तुमचा वाद मिटवा आणि एकत्र या. या सर्जासाठी एकत्र या. एका मुलाखतीत विठ्ठल नानांच्या आई सांगत होत्या, एका मुलाखतीत विठ्ठल नानांच्या आई सांगत होत्या की सर्जा विठ्ठल नानाला बघून हंबरत होता. किती प्रेम आहे त्या सर्जाचं आणि विठ्ठल नानाचं सर्जावर. अव विठ्ठल नाना जीव की प्राण आहेत सर्जाचं. तसंच कालच्या भुकुमच्या मैदानात सर्जानी दोन नंबर केला आणि विठ्ठल नाना देखील गुलालात राहिला. पण विठ्ठल नाना गुलालात राहून देखील त्याच्या डोळ्यात तेज नव्हतं, कारण एकच होतं, माझा वाघ आज दोन नंबर झाला, पण मी व्यक्त होऊ शकत नव्हतो कोणापुढं आणि कोणाला सांगू शकत नव्हतो.
की माझा सर्जानी दोन नंबर घ्या. विठ्ठल नाना चांगला माणूस आहे, तुम्ही समजूत घाला आणि एकत्र या, वाद मिटवा आणि एकत्र या. खरंच वेगाचा शेवट काय आहे त्या भुकुमच्या मैदानात दाखवून दिलं सगळ्यांना. एकट्याने गाडी खेचून लावली दोन नंबरला. अरे खरंच एकट्याने गाडी खेचून लावली दोन. पिस्टन देखील खूप चांगला धावला होता, पिस्टन देखील खूप चांगला धावला. दादा खरंच तुम्ही एकत्र या, तुमचं वाद मिटवा आणि एकत्र या, एवढीच इच्छा आहे या बघा फॅन लोकांची, एवढीच इच्छा आहे बघा या फॅन लोकांची.